नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. कशा आहात? मजेत ना? थोड्याशा गप्पा मारल्याशिवाय मलाही करमत नाही. आज मी तुम्हाला एक विठुरायाचं भजन समजावून सांगणार आहे. भैरवी विठुरायाची. तुम्ही ऐकलेलंच आहे माझं भजन. नुकतीच आपली आषाढी झाली तेव्हा मी ते म्हटलं होतं भजन, पण ते थोडंसं अवघड भजन आहे आणि चाल खालीवर आहे जराशी उंच, त्यामुळे आज मी तुम्हाला हे भजन समजावून सांगणार आहे. ऐकूया. पोटापुरते देई विठ्ठला, लई नाही लई नाही मागणं. अतिशय आर्ततेने हे भजन म्हटलेलं आहे बरं का. आळवून आळवून हे भजन म्हणायचं आणि कसं म्हणायचं हे मी तुम्हाला समजावून सांगणार आहे. मैत्रिणींनो, या भजनाचे एकूण 4 कडवे आहेत. लक्षात ठेवायचं, सुरुवातीला 4 कडव्याचं भजन आहे. हं, आता पहिलं कडवं बघा. पहिलं ध्रुवपद म्हणायचं. पोटापुरते देई विठ्ठला, पोटापुरते देई विठ्ठला, देवा लई नाही लई नाही मागण देवा, लई नाही लई नाही मागण देवा, लई नाही लई नाही मागण. पहिलं कडवं अगदी सुरुवातीला नुसतंच म्हणायचं, ठेकानंतर सुरू करायचं. पोटापुरते देई विठ्ठला, पोटापुरते देई विठ्ठला, देवा लई नाही लई नाही मागण देवा, लई नाही लई नाही मागण देवा, लई नाही लई नाही मागण. आता पहिलं कडवं. पोटाला काय लागतं? भाकर लागते. भाकर ताजी अथवा शिळी, भाकर ताजी अथवा शिळी, देई विठ्ठला भुकेच्या वेळी, देई विठ्ठला भुकेच्या वेळी, देवा लई नाही लई नाही मागण देवा, लई नाही लई नाही मागण देवा, लई नाही लई नाही मागण. मैत्रिणींनो, लई नाही म्हणतानाच ठेका द्यायचा बरं का. नंतर ते भजन नुसतंच म्हणायचं, म्हणजे छान वाटतं. नंतर दुसरं कडवं. वस्त्र नव अथवा जुन, वस्त्र नव अथवा जुन, देई विठ्ठला अंग भरून, देई विठ्ठला अंग भरून, देवा लई नाही लई नाही मागण देवा, लई नाही लई नाही मागण देवा, लई नाही लई नाही मागण. लई नाही मागणं हे 3 वेळेस म्हणायचं बरं का. आता तिसरं कडवं.
कळणा अथवा कोंडा, कळणा अथवा कोंडा देई विठ्ठला भुकेच्या तोंडा, देई विठ्ठला भुकेच्या तोंडा. देवा लई नाही लई नाही मागण देवा, लई नाही लई नाही मागण देवा, लई नाही लई नाही मागण. तीन कडवे झाले. आता चौथं शेवटचं कडवं. तुका म्हणे देवा आता, तुका म्हणे देवा आता, नका पडू पाया परता, नका पडू पाया परता. देवा लई नाही लई नाही मागण देवा, लई नाही लई नाही मागण देवा, लई नाही लई नाही मागण. आता हे शेवट झाल्यावर शेवटी उंच घ्यायचं. देवा लई नाही लई नाही मागण, देवा लई नाही लई नाही मागण, देवा लई नाही लई नाही मागण, देवा लई नाही लई नाही लई नाही लई नाही लई नाही लई नाही मागण. पंढरीनाथ महाराज की जय. शेवट असा उंच घ्यायचा आणि 3 वेळेस म्हणायचं लई नाही मागणं, म्हणजे खूप छान वाटतं ते. आणि मग परमेश्वराच्या ठिकाणी लीन होऊन हे भजन समाप्त होतं बरं का मैत्रिणींनो. असं हे सुंदर भजन आळवून आळवून तुम्ही जेवढं म्हणाल तेवढं ते खूप छान वाटतं. मैत्रिणींनो, हे भजन तुम्हाला आवडलं असेल, मी याचे लिरिक्स परत एकदा लिहून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेले आहे, तुम्ही ते लिहून घ्या आणि प्रत्येक कडवं ऐकून म्हणून बघा, तुम्हाला बरोबर त्याची चाल येईल. एकदा लक्षात आली चाल की बरोबर लक्षात येते. आणि भजन म्हणताना मध्ये टाळ वाजवायचाच नाही, नुसतं म्हणायचं आणि लई नाहीला टाळ वाजवायचा, म्हणजे ठेका खूप छान येतो बरं का. आता तुम्ही जर हे आवडलं भजन तर ते लिहून घ्या, म्हणून बघा. काही चुकलं असेल तर मला त्यातल्या चुकाही सांगा. आणि मैत्रिणी मला फोन करतात की हे भजन आम्हाला शिकवा असं म्हणून मी हे भजन आज शिकवलेलं आहे. तर तुम्हाला आवडलं तर तुम्ही माझ्या या भजनाला लाईक करा, मैत्रिणींना शेअर करा आणि खूप आवडलं तर माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या भजनामध्ये. खूप खूप धन्यवाद.